जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_Parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात यावी या मागणीसाठी अन्यायाशी झुंज संघटनेच्या वतीने सामुदायिक बुद्धवंदना आणि धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवाजी गोडबोले व कैलास भोकरे यांनी केले. यावेळी सभापती प्रल्हाद हाटकर, सुभाष डोंगरे, प्रल्हाद भोकरे, गणपती दुधमल, दिनकर साठशे, भीमराज बोरीकर, आदित्य भोकरे, संतोष दुंडे, माधव भुतके, रामजी डाकोरे, स्वागत गोडबोले यांची उपस्थिती होती. महिला भगिनींचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यामध्ये धोडूबाई दुंडे, गयाबाई जोंधळे, ज्योती दवणे, सुमनबाई अवसरे तसेच माया महामाया प्रजापती गौतमी महिला मंडळ यांचा सक्रिय सहभाग होता. आंदोलनात सहभागी नागरिकांनी आंबेडकरी विचारांप्रती निष्ठा व्यक्त केली आणि बाबासाहेब आंबेडकर चौकात पुतळा उभारणीची मागणी तातडीने पूर्ण करण्यात यावी असा ठाम पवित्रा घेतला. बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा उभारणीसाठी झालेल्या सामुदायिक बुद्धवंदना व धरणे आंदोलनादरम्यान नागरिक व कार्यकर्त्यांनी जाज्वल्य घोषणाबाजी केली. आंदोलनस्थळी नागरिकांनी एकमुखाने आवाज दिला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आलाच पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय. याशिवाय आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही अशा तीव्र शब्दात हाक दिली गेली. कार्यकर्त्यांचा उत्साह व महिलांचा सहभाग उल्लेखनीय होता. उपस्थित नागरिकांनी स्पष्ट केले की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारणीचा प्रश्न हा केवळ मागणी नसून समाजाच्या सन्मानाचा प्रश्न आहे आणि ही मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र केले जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. अरे जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि आपले शिवाजी गोडबोले हे सातत्यानं शासन दरबारी पुतळा लवकरात लवकर होण्याची मागणी धरून करत आहे ते. आणि आपल्याला माहित आहे की शासन आपल्या मागण्याच्याकडे दुर्लक्ष करते. पुन्हा एकदा आपल्याला तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय ही आपली मागणी पूर्ण होत नाही. प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांना त्या कानावर राहावं या उद्देशाने शिवाजी गोडबोले साहेबांनी शासन दरबारी अर्ज दाखल करून रीतसर आंदोलनाची दिशा ठरवण्यात येत आहे. तरी जेव्हा प्रसंग पडेल त्यावेळेस आपण सर्वांनी एकत्र येऊन या जागेवर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा लवकरात लवकर उभारण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल कायदेशीर मार्गानं तो लढा आपण या येणाऱ्या काळामध्ये उभारणार आहोत. म्हणून आपली मानसिक तयारी राहावी. आजचा हा दिवस खूप सुदिन आहे, याविषयी आपण अशा प्रकारचा संकल्प करू आणि ही जागा लवकरात लवकर या ठिकाणी पुतळा उभारून बौद्ध धर्मीयाच्या समितीच्या स्वाधीन शासन करेल अशा प्रकारचे आपण दिशा येणाऱ्या काळामध्ये ठरवणार आहोत. तरी सर्वांनी आपली या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आपण तयार राहावं. अधिक काही बोलणं उचित नाही, कारण आपण सकाळपासून कामामध्ये बिझी आहात. हे तुमच्या कानावर पडावं, तुम्ही दुसऱ्यांना सांगावं या उद्देशाने आपण हा दिवस या ठिकाणी निवडलेला आहे. सर्वांना जय.
या ठिकाणी या उड्डाणपुलाच्या कामानिमित्त आपलं त्या ठिकाणाला धम्मध्वज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याची जी जागा होती त्या ठिकाणाहून माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं आणि उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्या आदेशानं यांनी गेल्या दोन वर्षाखाली त्यांनी धम्मध्वज काढून या ठिकाणी फुटपाथवर या ठिकाणी धम्मध्वज आणि नामफलक लावलेलं आहे. त्यामुळं आम्ही गेल्या दोन वर्षापासून वाट पाहत आहोत, आतापर्यंत या पुतळ्याचं काम झालेलं नाही आणि नांदेडच्या जिल्हा प्रशासनाचं आणि महानगरपालिकाच्या प्रशासनाचं आम्ही अन्यायाशी झुंज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण एका मागून एकामागून एक असे दोन वर्ष झाले तरीही या ठिकाणची या जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाने या ठिकाणची जी आम्हाला जागा दाखवण्यात आलेली आहे ती जागा आतापर्यंत अधिग्रहण केलेली नाही आणि ती जागा हस्तांतर सुद्धा झालेली नाही. या संबंधित जागेवर आहे तसेच अतिक्रमण आहे. यामुळं बौद्ध समाजामध्ये एक गंभीर असंतोष पसरलेला आहे आणि आज या नियोजित ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा येत्या तेरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत झाला पाहिजे. अगर तेरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने कोणत्याच प्रकारची जर कारवाई केली नाही तर आम्ही यापेक्षा उग्र या ठिकाणी आंदोलन उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहोत. आणि माझी जिल्हा प्रशासनाला आणि मनपा प्रशासनाला अशी नम्रतेची विनंती आहे की आपण तात्काळ तात्काळ या जागेचं अधिग्रहण करावं आणि जे काय या ठिकाणचं जे अतिक्रमण आहे किंवा काय आहे त्या सर्व शासकीय बाजू त्यांनी हाताळाव्या आणि सर्व नांदेडच्या दक्षिण भागातल्या सर्व बौद्ध समाजाच्या अतिशय अस्मितेचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एकतर त्या ठिकाणाहून नासधूस करून या ठिकाणी धम्म ध्वज हटवलेला आहे आणि आज तागायत प्रशासन थंडगार या ठिकाणी डोळे झाकून बसलेलं आहे. त्यामुळं मी अन्यायाशी झुंज संघटनेच्या वतीनं प्रशासनाचा जाहीररित्या निषेध करतो आणि या ठिकाणी तात्काळ प्रशासनानं पुतळा उभा करावा अशी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि जय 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 जय
जय असो, विजय असो, जय भीम, जय भीम,
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही,
राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जय भीम, जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम.
पिंपळाच्या झाडाला रल बळा, एका मुखानं जय भीम बोला, बोला रे बोला. हिरवी भाजी खुडू नका, हिरवी भाजी खुडू नका. जय भीम. Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.